नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जनरल नॉलेज मराठी प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी असलेले महाराष्ट्राविषयी IMP प्रश्न आहेत, ते म्हणजे 50 प्रश्न, ते आपण एक एक करून पुढं पाहूयात. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? उत्तर आहे मराठी. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील पुणे शहरातून कोणती नदी वाहते? उत्तर आहे मुळा मुठा नदी. प्रश्न पाचवा, बौद्ध स्मारकांसाठी ओळखले जाणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध रॉककट लेणी संकुल कोणते आहे? उत्तर आहे अजिंठा आणि एलोरा लेणी. प्रश्न सहावा, महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत भव्य मिरवणुका आणि रंगीबेरंगी सजावट करून कोणता सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? उत्तर आहे गणेश चतुर्थी. प्रश्न सातवा, स्ट्रॉबेरी फार्म आणि आल्हाददायक हवामानासाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील लोकप्रिय हिल स्टेशन कोणते आहे? उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील कोणता ऐतिहासिक किल्ला त्यांच्या दगडी गुहा आणि कैलास मंदिरासाठी ओळखला जातो? उत्तर आहे एलोरा किल्ला. प्रश्न नववा, बंगालच्या वाघांच्या संख्येसाठी प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानाचे नाव सांगा. उत्तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील कोणता प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे सचिन तेंडुलकर. प्रश्न 11वा, सण आणि उत्सवांमध्ये पारंपरिक महाराष्ट्रीयन नृत्य प्रकार कोणता? उत्तर आहे लावणी.
प्रश्न 12वा, किंग जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांनी शहराला दिलेल्या भेटीच्या स्मरणार्थ मुंबईतील कोणते प्रतिष्ठित स्मारक बांधले गेले? उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया. प्रश्न 13वा, भारतातील कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राशी उत्तरेकडे आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 14वा, महाराष्ट्रात मकर संक्रांत या सणाचे महत्त्व काय आहे? उत्तर, हे सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवत असते. प्रश्न 15वा, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE चे घर असलेल्या मुंबईतील आर्थिक जिल्ह्याचे नाव सांगा. उत्तर, दलाल स्ट्रीट. प्रश्न 16वा, महाराष्ट्र राज्यातून कोणती पर्वतरांग वाहते, तिच्या वैविध्यपूर्ण भौगोलिकतेला हातभार लावते? उत्तर, पश्चिम घाट. प्रश्न 17वा, मुंबईनंतर महाराष्ट्रातील लोकसंख्येने सर्वात मोठे शहर कोणते आहे? उत्तर, पुणे. प्रश्न 18वा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रसिद्ध उत्सवांमध्ये महिला पारंपरिक 9 गजांच्या साड्या परिधान करतात आणि मैत्रीचे बंधन साजरे करतात? उत्तर, गुढीपाडवा. प्रश्न 19वा, मुंबईच्या किनाऱ्याजवळ अरबी समुद्रातील एका बेटावर असलेल्या हिंदू देव शिवाला समर्पित असलेल्या प्रसिद्ध गुहा मंदिराचे नाव सांगा. उत्तर, एलिफंटा लेणी. प्रश्न 20वा, पुण्यात दरवर्षी होणाऱ्या प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय संगीत महोत्सवाचे नाव सांगा. उत्तर, सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव. प्रश्न 21वा, महाराष्ट्रातील कोणते युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ 26 दगडी गुफा मंदिरे आणि मठांच्या संग्रहासाठी ओळखले जाते? उत्तर आहे अजिंठा लेणी. प्रश्न 22वा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध पठाराचे नाव काय आहे, ज्याला त्यांच्या अद्वितीय वनस्पती आणि प्राण्यांसाठी ओळखले जाते आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हणून संबोधले जाते? उत्तर आहे कास पठार. प्रश्न 23वा, कोणता बॉलिवूड चित्रपट उद्योग, ज्याला हिंदी चित्रपट उद्योग म्हणूनही ओळखले जाते, मुंबई महाराष्ट्रात स्थित आहे? उत्तर आहे बॉलिवूड. प्रश्न 24वा, मऊ समुद्रकिनारे, पोर्तुगीज वास्तुकला आणि चर्चसाठी प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्रातील किनारी शहरांचे नाव सांगा. उत्तर, अलिबाग. प्रश्न 25वा, मुंबईतील कोणत्या क्रिकेट स्टेडियमला ब्रेबॉर्न स्टेडियम म्हणून संबोधले जाते आणि अनेक आंतरराष्ट्रीय सामन्यांचे आयोजन केले आहे? उत्तर, वानखेडे स्टेडियम.
प्रश्न 26वा, महाराष्ट्रातील कोणत्या आयकॉनिक स्ट्रीट फूडमध्ये ब्रेड रोलमध्ये भरलेले मसालेदार मॅश केलेले बटाटे असतात? उत्तर वडापाव. प्रश्न 27वा, आळंदी ते पंढरपूर दरवर्षी निघणाऱ्या पालखी मिरवणुकीचे महत्त्व काय? उत्तर संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्याशी संबंधित तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न 28वा, महाराष्ट्रातील कोणते वन्यजीव अभयारण्य भारतीय बिबट्याच्या लोकसंख्येसाठी ओळखले जाते आणि निसर्गप्रेमींसाठी लोकप्रिय ठिकाण आहे? उत्तर आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न 29वा, अणुभौतिकी क्षेत्रातील त्यांच्या कार्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे? उत्तर आहे होमी जे भाभा. प्रश्न 30वा, अरबी समुद्रातील बंदरांना दख्खनच्या पठाराला जोडणाऱ्या महाराष्ट्रातून गेलेल्या प्राचीन व्यापारी मार्गाचे नाव सांगा. उत्तर स्पाइन रूट किंवा पै पथे. प्रश्न 31वा, 1956मध्ये महाराष्ट्रातील नागपूर येथील विजयस्तंभ येथे भारतीय राजकारणातील कोणती ऐतिहासिक घटना घडली? उत्तर आहे महाराष्ट्र राज्याची निर्मिती. प्रश्न 32वा, बेसन, तूप आणि साखर घालून बनवलेली पारंपरिक महाराष्ट्रीयन गोड डिश कोणती आहे, ज्याचा सण उत्सवांमध्ये आनंद घेतला जातो? उत्तर आहे पुरणपोळी. प्रश्न 33वा, भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध भारतीय समाजसुधारक आणि न्यायशास्त्रज्ञांचे नाव सांगा. उत्तर आहे डॉक्टर BR Ambedkar. प्रश्न 34वा, महाराष्ट्रातील कोणते राष्ट्रीय उद्यान भारतीय महाकाय गिलहरी आणि मलबार पायड हॉर्नबिलसह समृद्ध जैवविविधतेसाठी ओळखले जाते? उत्तर आहे नादानगरी वन्यजीव अभयारण्य. प्रश्न 35वा, महाराष्ट्रीयन पुरुषांनी परिधान केलेला पारंपरिक पोशाख कोणता आहे, ज्यामध्ये धोतर आणि विशिष्ट टोपी असलेला शर्ट असतो? उत्तर फेटा आणि धोती. प्रश्न 36वा, महाराष्ट्रातील कोणते हिल स्टेशन सह्याद्रीच्या पर्वतराजीच्या चित्तथरारक दृश्यांसाठी आणि प्रसिद्ध सूर्योदय बिंदू विल्सन पॉईंटसाठी ओळखले जाते? उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न 37वा, काया वाऊ आणि ऐतिहासिक केवे किल्ल्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मुंबईजवळील लोकप्रिय समुद्र किनाऱ्यांचे नाव सांगा. उत्तर केवा बीच.
प्रश्न 38वा, कॉमन मॅन या व्यक्तिरेखेसाठी प्रसिद्ध असलेल्या कोणत्या भारतीय व्यंगचित्रकाराचा जन्म सोलापूर, महाराष्ट्र येथे झाला? उत्तर RK Laxman. प्रश्न 39वा, प्रतिबंधात्मक औषधांच्या क्षेत्रात संशोधनासाठी प्रसिद्ध असलेली हाफकाईन संस्था महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न 40वा, होळीच्या सणाच्या वेळी नर्तकाच्या वर्तुळात आणि रंगीबेरंगी काठ्यांनी देवाणघेवाण करून सादर होणाऱ्या महाराष्ट्रातील लोकनृत्य प्रकाराचे नाव सांगा. उत्तर आहे तमाशा. प्रश्न 41वा, महाराष्ट्रातील भक्ती चळवळीतील सर्वात महान व्यक्ती म्हणून कोणते मराठी संत आणि कवी ओळखले जातात? उत्तर आहे संत तुकाराम. प्रश्न 42वा, महाराष्ट्रातील कोणता ऐतिहासिक किल्ला त्याच्या दगडी पायऱ्या, बाजा लेणी आणि बौद्ध स्तूप यासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे कार्ला किल्ला. प्रश्न 43वा, सणासुदीच्या वेळी विशेषतः लग्न समारंभात वऱ्हाडींनी घातलेल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन टोपीचे नाव काय आहे? उत्तर आहे फेटा. प्रश्न 44वा, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात सेट केलेल्या कोणत्या प्रसिद्ध बॉलिवूड चित्रपटात राणी आणि तनू ही पात्रे आहेत आणि ती स्त्री नायकांच्या सशक्त चित्रणासाठी ओळखली जाते? उत्तर आहे राणी. प्रश्न 45वा, महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ल्याचे नाव सांगा ज्याला विजयाचा किल्ला असेही म्हणतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून काम केले जाते. उत्तर आहे रायगड किल्ला. प्रश्न 46वा, कोणत्या पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ हा मसालेदार करी आहे जो अंकुरलेल्या मॉर्थ बीन्सने बनवला आहे जातो आणि बहुतेकदा पाव ब्रेड रोलसोबत वापरला जातो? उत्तर आहे मिसळ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रसिद्ध Films and Television Institute of India FTII कोणत्या शहरात आहे? उत्तर पुणे. पुढचा प्रश्न, कापणीचा हंगाम आणि गुरांची पूजा करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी साजरा केला जाणारा प्रसिद्ध सण सांगा. उत्तर आहे पोळा.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता प्राचीन बौद्ध स्तूप त्याच्या गोलार्ध घुमटासाठी ओळखला जातो आणि भारतातील सर्वात जुन्या दगडी बांधकामापैकी एक मानला जातो? उत्तर, सांचीचा महान स्तूप. शेवटचा प्रश्न, पंखवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ढोलांच्या सहाय्याने सादर केल्या जाणाऱ्या पारंपरिक महाराष्ट्रीय नृत्याचे नाव काय, जो वारली जमातीशी संबंधित आहे? उत्तर आहे तारपा नृत्य. धन्यवाद.